नमस्कार, मी रुचिका, RUCHIKA'S RECIPES तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. पावसाळा म्हटलं की सर्वांनाच भजे खायला खूप आवडतात. तर आज आपण या ठिकाणी लोणावळा स्पेशल कॉर्न भजे, त्यालाच आपण मक्याचे भजे असे म्हणतो, ते बनवणार आहोत. हे भजे तेलात तळत असताना नेहमी फुटतात, तर ते तेलात तळताना फुटू नये यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. चला तर मग आपल्या आजच्या या रेसिपीला वेळ न घालवता सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा व व्हिडिओला लगेच लाईक करा. तर मक्याचे भजे बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक मक्याचं कणीस स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्याला मधोमध कापून घेऊया. मधोमध कापून घेतल्यानंतर आता आपल्याला हे मक्याचं कणीस अशा प्रकारे चाकूने व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपले हे मक्याचे दाणे व्यवस्थित असे सुट्टे होतात. तर अशा प्रकारे कट करून घेतल्यामुळे आपले हे भजे तेलात तळताना फुटत नाहीत, कारण अशा प्रकारे कट करून घेतल्यामुळे या मक्याच्या दाण्यांना थोड्याशा चिरा जातात व त्यामुळे आपले हे मक्याचे भजे तेलात तळताना फुटत नाहीत. जर तुम्ही डायरेक्ट मक्याचे दाणे आणलेले असतील तर त्याला सुद्धा तुम्ही थोडेसे कट करून घ्यायचे, म्हणजे हे भजे तेलात तळताना फुटणार नाहीत. सर्व मक्याचे दाणे आपल्याला अशा प्रकारे हाताने व्यवस्थित असे सुट्टे करून घ्यायचे आहेत. मक्याचे दाणे सुट्टे करून झाले की त्याला आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया व त्यामध्ये आता आपल्याला एक चमचा लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे पावडर ॲड करायचे आहे. त्याचबरोबर आता आपण यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ ॲड करूया. हे सर्व ॲड करून झालं की आता आपल्याला हे मीठ व मसाले या मक्याच्या दाण्यांना व्यवस्थित असे हाताने चोळून घ्यायचे आहेत. मीठ व मसाले मक्याच्या दाण्यांना व्यवस्थित लावून झाले की आता आपल्याला यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर सध्या आपण यामध्ये दोन चमचे बेसन पीठ ॲड करून घेऊया. या ठिकाणी आपल्याला जसे लागेल तसे बेसन पीठ यामध्ये ॲड करायचे आहे. तर आता आपण यामध्ये दोन चमचे बेसन पीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बेसन पीठ यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. मक्याच्या भज्याचं पीठ भिजवत असताना आपल्याला यामध्ये शक्यतो पाण्याची गरज पडत नाही, कारण मक्याच्या दाण्यांमध्ये ओलसरपणा हा असतो. त्यामुळे आपल्याला ह्या मक्याच्या दाण्यांच्या ओलसरपणामध्येच आपल्याला हे भज्याचं पीठ व्यवस्थित असं भिजून घ्यायचं आहे. जर आपल्याला या ठिकाणी थोडीशी गरज वाटलीच तर आपण या ठिकाणी थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन आपण हे भज्याचं पीठ व्यवस्थित असं भिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन हे मक्याच्या भज्याचं पीठ व्यवस्थित असं भिजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील ॲड करून घेतलेली होती. आता आपण हे भजे तळायला घेऊया. तर भजे तळण्यासाठी आपण एका कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक एक करून मक्याचे भजे तळायला सोडून घेऊया. तर भजे तळायला सोडत असताना आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. सर्व भजे तळायला सोडून झाले की त्यानंतर देखील आपल्याला एक मिनिटभर या गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. मिनिटभरानंतर आपल्याला या ठिकाणी मीडियम टू लो फ्लेमवरती हे भजे व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत.
भजे तळायला सोडल्यानंतर मिनिटभर आपल्याला याला अजिबात हात लावायचा नाही. त्यानंतर मिनिटभरानंतर आपल्याला हे भजे झाऱ्याने व्यवस्थित असे उलटून घ्यायचे आहे व त्याला सर्व बाजूने व्यवस्थित असे या तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर हे भजे तळायला आपल्याला जवळपास तीन ते चार मिनिटे लागतात. तर तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता या भज्यांना खूप छान असा रंग आलेला आहे. त्याचबरोबर हे भजे अगदी कुरकुरीत असे बनलेले आहेत. सर्व भजे तळून झाले की आता आपल्याला भजे म्हटलं की त्यासोबत मिरचीही लागतेच, त्यामुळे आपण या ठिकाणी या तेलामध्ये काही मिरच्या तळून घेऊया. सर्व मिरच्या तळून झाल्या की आता आपण हे भजे व मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी आपले कुरकुरीत असे लोणावळा स्पेशल मक्याचे भजे, त्यालाच आपण कॉर्न भजे देखील म्हणतो, ते बनवून तयार आहे. आता आपण त्यावरून थोडासा चाट मसाला ॲड करून घेऊया व हे भजे खाण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडलेली असेल तर या रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत bye, take care, thank you.